श्री स्वामी महाराजांचे अवतार कार्य आपण स्वामी चरित्र सारामृतात वाचतो व संपूर्ण अवतार कार्य जर जाणून घ्यायचे असेल तर अवतार कार्याचे सगळे भाग आपण ऐकले पाहिजेत. अवतार कार्याचा पुढील भाग म्हणजे इंदूरचे श्रीमंत तुकोजीराव होळकर हे त्यावेळेला मुद्दाम अक्कलकोटास श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास आले होते. त्यांनी आपल्याबरोबर काही मंडळी व दोन पुत्र आणले होते. श्री समर्थ त्यावेळी अण्णा करजाळकर यांच्या घराच्या मागच्या बाजूस एक विहीर होती. तेथे एक वडाचे झाड होते. त्या वडाच्या झाडाखाली ते झोपले होते. महाराजांजवळ सेवेकरी व दर्शनास आलेली मंडळी मिळून 250च्या वरती लोक होते. श्रीमंत तुकोजीराव होळकर समर्थांच्या पायाशी उभे राहिले आणि त्यांनी दर्शन घेतले. त्यावेळेला निगा रखो म्हणून ओरडण्याची भालदार आणि चोपदार यांची धांदळ चालू झाली. होळकर साहेबांची स्वारी दर्शनास आली म्हणून समर्थांपाशी जी मंडळी बसली होती ती उठून उभी राहिली. श्रीमंत तुकोजीराव यांनी पुत्रासहित दर्शन घेतले व हात जोडून विनंती केली की माझ्या वडिलांच्या व अहिल्याबाईंच्या पुण्याईने आज पुन्हा हे दर्शन दिसले. पूर्वी देश पर्यटन करीत असताना अबूच्या पहाडावर तुमच्या चरणांचे दर्शन झाले होते. आज माझा मोठा भाग्योदय समजला पाहिजे. याप्रमाणे श्रीमंत तुकोजीराव यांनी सद्गदित अंतकरणाने केलेली स्तुती श्री समर्थांनी जाणून घेतली व उठून बसले व तुकोजीरावांस म्हणाले, "तुम्हारे वहाँ आम के झाड है, झाड है." अशी आज्ञा होताच तुकोजीराव यांनी आपल्या मुलांकडे बोट दाखवून "आपके कृपा से दो आम के झाड है" असे उत्तर देताच श्री समर्थांनी आपल्या डोक्यावरची भरजरी टोपी श्रीमंत तुकोजीराव यांच्या अंगावर फेकून दिली. तो प्रसाद तुकोजीराव यांनी घेऊन समर्थांच्या गळ्यात फुलांचे हार व हातात गजरे घालून मेवा मिठाईची तबके पुढे ठेवली. नंतर तुकोजीराव दर्शन घेऊन खास बागेत उतरण्यास गेले. दुसऱ्या दिवशी सेवेकरी मंडळीस व गावातील विद्वान भिक्षुकांस दक्षिणा देऊन महाराजांचे दर्शन घेऊन तुकोजीराव इंदुरास परत गेले. श्री स्वामी महाराज मंगळवेढे, बेगमपूर, चळआंबे, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर आणि अक्कलकोट हे प्रांत सोडून दुसरीकडे गेले नाहीत हे सर्व लोकांस प्रसिद्ध असून श्रीमंत तुकोजीराव यांस महाराजांनी अबूचे पहाडावर दर्शन दिले. अबूचे पहाडावर श्री दत्तात्रयांच्या पादुका असून महाराज योगी तपश्चर्या करण्यास राहतात. त्या स्थळी श्रीमंत तुकोजीराव यांस महाराजांनी दर्शन दिले. हे किती आश्चर्य! जसा भक्ताचा भाव तशी कृपा ही स्वामी महाराज करतात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.